आणि आज आहे आषाढी अमावस्या, त्यामुळे मी फरशी क्लीन करण्याच्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद आणि मीठ टाकलं. माझ्याकडे खडे मीठ नाही आहे, परंतु हो सेंधवा मीठ आहे माझ्याकडे, ते मी टाकून घर स्वच्छ असे पुसून घेतले. असं म्हणतात ना की हे सगळं टाकलं की आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी वगैरे असते ती चालली जाते. आणि सकाळी सकाळी ओट्याच्या दोन्ही साईडला अशा पद्धतीने, कारण सामान खूप आहे, म्हणजे एकीकडे गॅसच्या शेगड्या आणि बाकीचं मसाला, चहा, कॉफी वगैरे कॉर्नर पीसमध्ये, एकीकडे अवन, तर अशा पद्धतीने मी सकाळी सकाळी घर स्वच्छ करून घेतलं. हे बघा, माझा ब्लॉग चालू आहे इथे पुण्याचा.
पाण्याची बॉटल भर ना नाही, माझी वाली.
भरलेली आहे. अच्छा, या बघा, या मॅडम निघाल्या यांच्या इंटर्नशिपला. Hello everyone, good morning all. Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आजचा दिवस खूप छान आहे. आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्याचबरोबर दीप अमावस्या देखील आहे. तर तुम्हाला सर्वांना दीप अमावस्येच्या आणि गुरुपुष्यामृतच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुम्ही बघू शकता माझी अंघोळ वगैरे झालेली आहे, छान अशी मी थोडीशी तयार झाली आणि ब्रेकफास्ट वगैरे झाला करून मुलांचा, मुलांचा नाही, प्रतीकला आता जस्ट दिलं ब्रेकफास्टला. करीना ब्रेकफास्ट वगैरे करून गेली, तिची इंटर्नशिप चालू आहे, तर तिचे पप्पा गेलेले आहे तिला सोडवायला. आणि आता मी देवपूजा करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
Hi guys, sorry I mean bye guys. मी चाललोय आता. आज माझ्या कामावर जास्त गरज नाही माझी आणि माझा मित्र आलाय पुण्यावरून, तर मग मी त्याच्यासोबत जरा कामाने आणि फिरायला चाललोय मुंबईमध्येच. मी परत कधी येईल हे माहीत नाही, म्हणून घरच्यांना अशी सूचना आहे की मला फोन बिन करायचे नाही की मी कधी परत येईल.
गाईज, तुमचे पण मुलं असे बेशिस्तपणे वागता का? मला कमेंट.
येस, कारण की माझा कधी पण कोणताही प्लॅन बनून जातो हे माझ्या घरच्यांना माहीत आहे, म्हणून मलाच नाही माहिती की मी परत कधी येणार.
असं कधी बोलायचं नसतं. घराबाहेर पडताना नेहमी म्हणायचं येतो मी.
मम्मी, मी उद्या डायरेक्ट घरी येतो बघ.
देवाची पूजा करून झाल्यानंतर आता मी इथे दिवे क्लीन करते. तुम्ही बघू शकता मी प्लास्टिकची पिशवी हातामध्ये घातली आहे, कारण की ही जी पावडर असते ना, पितांबरी किंवा भैया जी पण कुठली, आता ही कुठली आहे पितांबरी I think, तर माझे ना नेल्स वगैरे सगळं बोटं असे काळे काळे होऊन जातात आणि आपल्याला काही कुठे जायचं नाही हात दाखवायला, पण दिसायला बिलकुल चांगलं नाही दिसत. असं वाटतं की किती गंदे आहे आपण, आपल्या नखांमध्ये एवढी घाण वगैरे. म्हणून मग मी असं प्लास्टिकची पिशवी घालून क्लीन करत असते दिवे वगैरे काही पण जे मला. इथे मी दिवे एकदम स्वच्छ घासून घेतले, एकदम चमकायला लागले, तुम्ही बघू शकता. आणि दीपपूजनाची मांडणी करत असताना माझ्या डोक्यामध्ये खूप सगळे विचार चालू होते.
ते मला कळत नाही ॲक्च्युली मी तुमच्याबरोबर शेअर करायला पाहिजे की नाही पाहिजे, परंतु मला असंच वाटतं की मी माझ्या जीवनातल्या सगळ्यात सुखदुःखाच्या गोष्टी तुमच्याशी शेअर करत असते, तर का नको करायला, कारण तुम्ही पण माझ्या मैत्रिणी आहात. असं पण होऊ शकतं की ज्या फेजमधून मी जाते तुम्ही पण कोणी जात असेल आणि तुम्हाला त्याच्यावरती काही उपाय किंवा का माझ्याबरोबर असं होतं त्याच्याबद्दल काही आयडिया असेल तर. ॲक्च्युली काय होतं आहे, गेल्या खूप दिवसापासून मला रोज सकाळी रडायला येतं. म्हणजे उठल्या उठल्या नाही, जेव्हा मी सगळं आवरत असते आणि अचानक माझी चिडचिड होते आणि मी रडायला लागते. इवन मी करीनाच्या घरी एकटी होते, पॉसिबल झालं तर ते मी ते थोडंसं तुम्हाला एक आयडिया यावं, एकटी होते तिथे मी, तिथेसुद्धा मी रडली होती आणि मला रडायला येतं.
मला माहिती आहे, नाही कळत कोणाला गोष्टी.
आणि मी नेहमी तुम्हाला सांगत आली आत्तापर्यंत की मला कामाचा कंटाळा नाही आणि मला खरोखर कामाचा बिलकुल कंटाळा नाही, मला काम करायला खूप आवडतं. दुसरी गोष्ट, मी कधी थकत नाही, तर असं पण नाही म्हणू शकत की मी थकते किंवा माझं खूप एक्झर्शन होतं आहे आणि त्याच्यामुळे मग असं होतं आहे. तर मलाच कळत नाही की का असं होतं आहे माझ्याबरोबर. मी लकी समजते स्वतःला की माझे मिस्टर, माझे मुलं ते सगळ्या असा विचार करता की मी ज्या एजमध्ये आहे, माझा मेनोपॉजचा पिरियड चालू आहे, कदाचित माझा पिरियड बंद होणार असेल आणि मी पन्नाशीमध्ये लवकरच पदार्पण करणार आहे आणि ह्या वयामध्ये हे सगळं असं होतं बुवा, हे अंडरस्टँडिंग त्या सगळ्यांना आहे. जेव्हा पण मी कधी रडते, अक्षरशः प्रशांतजी, प्रतीक मला असं लहान मुलांसारखं जवळ घेता आणि मी ज्या त्यावेळेस जे पण काही बोलेल चिडून रागामध्ये ते मला सांगता बरं बरं ठीक आहे ठीक आहे. म्हणजे आपण एक असतं ना असं जनरली आपण वाद करतो, पण त्यावेळेस ते करत नाही. त्यावेळेस मी जे पण काही रागात बोलेल तर ते म्हणता बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आपण नाही का लहान मुलाला कसं शांत करायला आपण करतो तसं ते करता. परंतु मी हे दिवे लावत असताना माझ्या डोक्यात तेच सगळे विचार चालू होते, कारण की आज देखील मी खूप रडली होती. आणि इथे मी लवंगा तुम्हाला दाखवल्या की मी दोन लवंगा पण ठेवत असते कापूरबरोबर जाळायला, तेजपत्ता पण जाळत असते कारण की लक्ष्मी मातेला प्रिय आहे. तर मी दिव्यांना अशी प्रार्थना करत होती की तुम्ही प्रकाश देतात नाही का, तर माझ्या मनामध्ये जो अंधार आहे त्या अंधारामुळे मला हे रडायला येतं का? कशामुळे मला रडायला येतं? तर मी तुम्हाला प्रार्थना करते, जे काही कारण असेल, जो काही अंधार माझ्या मनात असेल तो दूर होऊ द्या आणि माझ्या मनातसुद्धा प्रकाशमय असं माझं मन होऊ द्या. ज्या कुठल्या गोष्टींमुळे मला रडू येतं ते माझं रडणं बंद होऊ द्या आणि माझ्याच नाही तर माझ्या संपूर्ण परिवाराच्या, संपूर्ण जगामध्ये जितके पण लोक आहे सगळ्यांच्या जीवनामध्ये तुम्ही प्रकाश पसरवा, हीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करते. काही चूकभूल झाली असेल तर क्षमा करा, अशी देखील मी प्रार्थना केली. आणि आमच्याकडे अशीच पद्धत आहे की आधी दिव्यांची पूजा केली जाते, ते लावले नाही जात. नंतर मी यूट्यूबवरून दिव्यांची आरती केली यूट्यूबवर लावून, आणि पूजा आरती वगैरे सगळं केल्यानंतर मग त्या दिव्यांमध्ये तेल टाकून वाती टाकून त्यांना पेटवलं जातं. तर त्याच पद्धतीने मी पूजा केलेली आहे. आणि आधी पूजा करतात तेव्हा एक कणकेचा दिवा लावून पूजा करतात. तुम्ही बघू शकता मी एक कणकेचा दिवा लावलेला आहे आणि मग अशी मी अशा पद्धतीने दिव्यांची आरती केलेली आहे. तर जी माझी मनोदशा आहे, I know तुमच्यापैकी बऱ्याच जणी सांगतील की हो सोनाली, मोनोपॉज तुझा होणार असेल, तुझी मेन्स्ट्रुएशन सायकल बंद होणार असेल, त्यामुळे तुला असं हे सगळा त्रास होतोय. पण मी तर अनेक महिलांना बघितलं आहे, माझी आई, माझी मोठी बहीण बबला अक्का आमची, मे बी मी त्यांना रोज नसेल बघत, कदाचित त्याही ह्या फेजमधून गेल्या असतील, कदाचित तेही कारण असेल. गॉड नोज काय कारण आहे. परमेश्वर कृपेने सगळं व्यवस्थित आहे. माणसाच्या गरजा कधी संपत नाही, माणसाला नेहमी काहीतरी पाहिजे असतं, कशाची तरी कमी जाणवते. परंतु ज्या मूलभूत गरजा असतात, अन्न, वस्त्र, निवारा, त्या आहेत. जीवन सुरळीत चाललंय, परमेश्वर कृपेने मुलं छान आहेत, त्यांचं काही टेन्शन नाही, नवरा छान आहे, काळजी घेणारा, कष्ट करणारा, प्रेम करणारा. हो, कदाचित हे असू शकतं, जेव्हापासून माझा भाऊ देवाघरी गेला मला जीवनामध्ये खूप मोठी उणीव निर्माण झाली आहे. याचा कंटिन्यू माझ्या डोक्यावर हे असतं की खूप मोठा लॉस झाला आहे माझ्या जीवनामध्ये, की माझ्या भावाला आम्ही सगळे गमावून बसलो. मे बी कुठेतरी तेही रिझन असेल. जसं मी तुम्हाला मागेही बोलले की एकही दिवस काय, मी तर म्हणते एक दिवसभरामध्ये कितीतरी वेळेस मला त्याची आठवण येऊन जाते. कितीतरी वेळेस कोणीतरी त्याचे जुने व्हिडिओ पाठवतं, छोटी बहीण शारदा, त्याने बर्थडेला केले कट केलेला केक, त्याचे मित्र, त्याचे इतके छान संबंध होते लोकांशी, लोक अजूनही त्याचे स्टेटस ठेवता, अकरा महिने होत आले. तर ते बघून दिवसातून कितीतरी कितीतरी वेळेस मी रडते. मे बी तेही रिझन असेल, गॉड नोज. परंतु आज दीप निमित्त, आषाढी अमावस्येनिमित्त मी दिव्यालाच ही प्रार्थना केली की माझ्या नावाचाही मी एक दिवा लावला आहे, तेव्हा
आणि गाईज, आता आम्ही दोघं जात आहोत. कुठे जात आहोत प्रशांतजी?
महाराजांच्या मठामध्ये जायचं आहे
माझ्या मनातील अंधार दूर होऊन
अच्छा,
आणि एका देवीच्या मंदिरात जायचं आहे.
प्रकाशमय माझं मन होऊ द्या, जेणेकरून मी सुद्धा इतरांच्या जीवनामध्ये प्रकाशच पसरवू शकेल, अशी प्रार्थना देखील मी केली.
हो, आम्ही जात आहोत देवदर्शनाला. चला.
आणि हे आहे तुळजाभवानी मातेचे मंदिर, जे की नवीनच या मंदिराची स्थापना झालेली आहे. पाचपखाडीला आहे हे मंदिर. तर इथे देवीसाठी ओटी घेतली आहे, हिरव्या कलरचं देवीला अर्पण केलं जातं ना, म्हणून मग हिरवा कलरचं ब्लाऊज पीस असलेली वेणी वगैरे. छान असं आमचं तुळजा मातेचं दर्शन करून झालं आणि ओटी नेली होती. मध्ये गुरुजी आहेत, त्यांनी मला वेणी, गुलाबाचं फूल आणि नारळ त्यांनी परत मला दिलेलं आहे. आता ही वेणी देवीचा प्रसाद म्हणून घरी गेल्यावर मी जुडा वगैरे घालून लावून घेईल केसांना. छान दर्शन झालं ना प्रशांतजी?
हो, एकदम छान.
आणि आम्ही टू व्हीलरवर आलो. मला मजा वाटते कधी कधी टू व्हीलरवर यायला म्हणून. आणि पाऊस सुरू झालेला आहे. अनेक भाविक मंदिरामध्ये येत आहे. बघा, सुंदर दगडी काम आहे मंदिराचं. हे बघा, मस्त असं दगडी प्लस उडण. हे बघा, छान आहे मंदिर तुळजाभवानी आई मातेचं. व्हिडिओ आहे का ह्या?
थांब एक मिनटं.
नाही ना.
नाही केला मी ऑनलाईन जी जी.
आम्ही आता पंपवर पेट्रोल भरण्यासाठी थांबलोय. आता जिकडे तिकडे आपल्याला महिला मुली दिसतात. हे बघा, इथे बऱ्याच महिला मुली पेट्रोल पेट्रोल भरायचं काम करताय. हे बघा, बऱ्याचशा छान वाटतं असं बघून, नाही का?
विदाउट जीएसटी करणार होते.
बाय मिस्टेक बहुत छोटा घर ले लिया.
आम्ही हिंदीत बोलतो पण तो मराठी आहे.
माहिती आहे मला. मग तुम्ही मराठी असून सुद्धा तुम्ही लोक का सारखे हिंदी बोलताय?
कारण की आम्ही जेव्हा शाळेत होतो सगळे मराठी नव्हते, हा हिंदी होते.
सगळे आमचे मित्र हिंदी बोलायचे.
मग आम्हाला तेव्हापासून इंग्लिश हिंदीची सवय लागली.
सवय.
हिंदी मी बोल
अच्छा, पण पण आता महाराष्ट्रामध्ये मराठी बोलणं कंपल्सरी झालंय, माहिती आहे ना?
इंग्लिश इंग्लिश इंटरनॅशनल.
अगर महाराष्ट्र में, अरे मी हिंदीत का सांगते?
हे राहू दे व्हिडिओ.
चांगलं.
आणि हा प्रतीकचा फ्रेंड आहे यश घोरपडे. आणि प्रतीक, कधीपासून तुम्ही दोघं बरोबर आहे?
दोन हजार काय रे, nine tenth eight nine tenth बारा
Eight nine tenth बारा बारा.
Eight nine tenth, दोन हजार बारापासून तेरा वर्षाची यांची फ्रेंडशिप आहे.
तेरा वर्ष.
यश पुण्याला असतो बाय the way. तर आता मी त्यांच्यासाठी चहा टोस्ट बनवले. प्रतीक, तू पूजा बघितली आपली दिव्यांची?
हो, छान आहे.
करीना मॅडम आल्या आहे, लवकर आल्या आहे त्या आज.
हिंदी में बोल रहे.
हे बघा, आणि आल्या आल्यावर त्यांना त्या थकल्या आहे, तर त्यांना आता मी शिरा
गाईज, मला खूप थकले. शिरा करा जा जा.
तुम्हाला गाडी लागणार आहे का?
बनवणार आहे त्यांच्यासाठी.
भेटतं पुण्यात.
गाईज, प्रतीकला नेहमी बाहेर जायला काही नाही तर काही निमित्त,
हाय गाईज, मी परत कॅमेरावर आलो आणि मी परत चाललो कुठेतरी.
या- याला काहीतरी निमित्त लागत असतं.
नाही.
बाय.
तू टू व्हीलर घेऊन जाऊ घेऊन ये.
तेच करणार.
आणि हे बघा, इथे मस्तपैकी मी गुळाची लापशी म्हणू शकतो. थोडंसं असं पाणी एक्स्ट्रा ठेवते मी आणि खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो. आणि ह्या अशा लापशीच्या माझ्या खूप सगळ्या आठवणी आहे लहानपणीच्या. वडील घरचे शेतात ते गहू भरडून आणले जायचे आणि आमच्यासाठी बनवली जायची अशी गरमागरम लापसी. प्रशांतजींना केळीमध्ये केळी टाकायची होती प्रसादात, पण करीनाला नाही आवडत म्हणून मग मी शिऱ्यामध्ये ॲड नाही केली. प्रशांतजींना प्रसादामध्ये टाकून हा प्रसाद मी अशा पद्धतीने खायला दिला त्यांना.
तुमची चुकी.
लहानपणी मारलं नाही, आता मारते. थांब, खाऊन झालं का मग मारते, नाटकं करते ना. छान झालं आहे ना?
एकदम.
आणि इथे मी हे अकरा कणकेचे दिवे वाफवण्यासाठी कढाईमध्ये स्टीलच्या चाळणीमध्ये ठेवले. जरा वेळ ते मी असे वाफवून घेणार आहे, कारण की ते मारुतीच्या मंदिरामध्ये घेऊन जायचे. आणि हा चौमुखी दिवा पितरांच्या नावाने घराच्या बाहेर लावायचा असतो आषाढी अमावस्येला. तो मी लावला आणि प्रार्थना केली पितरांना की तुमचा जो प्रवास सुरू झाला आहे तो सुखमय हो अशी. जोगवा मागणाऱ्या मावशींनी मला हे कुंकू लावलंय आणि कुंकू पुसायचं नसतं कपाळाचं, म्हणून मी ते ॲज it is ठेवलंय सकाळपासून. आता संध्याकाळ काय रात्र झाली मी असं म्हणेल. आणि आम्ही मारुतीच्या मंदिरात चाललोय दर्शनाला, कणकेचे दिवे वगैरे घेऊन दर्शनासाठी जात आहोत टू व्हीलरवर.
जे कणकेचे दिवे आणले होते मंदिर मध्ये लावले आणि मग नंतर गुरुजी बोलले की तुळशीजवळ ठेवा. तर हे बघा इथे तुळशीजवळ ठेवले, मस्तपैकी काही पेटलेले, अजून पण कोणी आणलेले असतील त्यांच्या इथे. उशीरच झाला आम्हाला जरा, पण बरं झालं चला मंदिर उघडं सापडलं आणि माझे दे मारुतीला दिवे लावून झाले माझे. आणि सगळं आवरत करत बरंच लेट झालेलं आहे. ॲक्च्युली आम्ही हनुमानजींच्या मंदिरात एक तर उशिरा गेलो आणि खूप पाऊस पण पडत होता, परंतु बघा कसं झालं, आम्ही घरातून मंदिरापर्यंत पोहोचेपर्यंत पाऊस बंद. जसंच मंदिरात पोहोचलो खूप जोरात पाऊस सुरू. हनुमानजी होते, प्लस शिवलिंग होतं, नंदी होते, बरेच देव होते आणि त्यांनी ना सगळं क्लिनिंग केलं होतं, स्वच्छता केली होती. तर मग जसंच त्यांनी आम्हाला बघितलं ते बोलले तुम्ही आता काही अर्पण नाही करू शकत. हिंदीत बोलले की साफसफाई सब हो गई है, तर आता तुम्ही काही अर्पण नाही कर अर्पण नाही करू शकत. तर मग प्रशांतजींनी सांगितलं की तिला दिवे लावायचे बुवा. तांब्याच्या ताटामध्येच नेलेले अकरा दिवे लावले. ते बोलले मध्ये नाही जाऊ शकत, मग आता काय करायचं? ते बोलले इथे पेटवून घ्या आणि बाहेर तुळशीजवळ ठेवा. आणि मी खरं सांगू तुम्हाला तर फर्स्ट टाईम मी हनुमानजींना आज दिवे लावले. म्हणजे मी लग्नाच्या आधी ना श्रावण महिन्यात I think शनिवारी सोमवारी का रोज काहीतरी, मला नीट आठवत नाही, आईबरोबर जायची लग्नाच्या आधी हनुमानजींच्या मंदिरात श्रावण महिन्यात रोज. तर बऱ्याचदा मी बघितलंय लग्नाच्या आधी पण इव्हन आत्ताही की हनुमानजींच्या मंदिरात कणकेचे दिवे ठेवलेले असतात, अकरा, एकवीस, कधी कधी एक्कावन्न. मी स्वतः कधी लावले नाही. असाच एक शॉर्ट्स बघितला यूट्यूबवर आणि मग आपलं मन कसं असतं की चला काहीतरी एक करायचं, देवाचं करायला आपल्याला आवडतंच, म्हणून केलं की चांगलं असतं बुवा दीप अमावस्येला, आषाढी अमावस्येला हनुमानजींना कणक्याचे दिवे लावणं. तर मला काही होल प्रोसेस पण त्याची माहीत नाही, कारण मी कधी लावलेलेच नाही. पण ते डायरेक्ट बोलले की बाहेर ठेवा, लावून बाहेर ठेवा तुळशीजवळ. आणि हिंदी होते गुरुजी, हिंदी बोलणारे. मग मी काय केलं, माझ्या ज्या तांब्याच्या ताटामध्ये मी देवपूजेच्या ताटात दिवे लावले होते ते पेटवले, ते तिथे खाली ठेवले ताटामध्येच आणि मी मांडी घालून बसली आणि हनुमान चालीसा वाचायला लागली. तिथे मंदिरात, हनुमानजींच्या मंदिरात हनुमान चालीसा लिहिलेलीच असते. प्रशांतजींनी उभी राहून ती वाचली. मी पेज नेलं होतं माझ्याकडे असलेलं, माझी काही तोंडपाठ नाही आहे, तर मी तीनदा म्हटली. पण तेवढ्यात गुरुजी फटाफट जो दारं बंद करत होते मंदिराच्या खिडक्या वगैरे, मला ते दारांचा आपटायचा आवाज आला. मग मी प्रशांतजी माझ्या शेजारी येऊन असे उभे राहिले. मग मी त्यांच्याकडे बघितलं, म्हटलं काय हो, म्हणजे त्यांना मंदिर बंद करायचं आहे, ते मंदिर बंद करताय, चल. मग ते दिवे माझे तोपर्यंत चालूच होते. त्याच्यामध्ये मी साजूक तूप टाकून नेलं होतं बऱ्यापैकी. म्हटलं आता यांना जायचंच आहे आणि पाऊस पण थांबला आहे. ते बोलले की पाऊस थांबला आहे तेवढ्यात मला जायचं आहे, गुरुजी बोलले. मग आम्ही बाहेर गेलो, मग ते मंदिर लावू शकत होते आणि बाहेरच मंदिराच्या तिथेच तुळशीच्या तिथे अजून कोणीतरी कणकेचे दिवे आणलेले, पण ते विझून गेले होते, मालवले होते. विझवू नये असं म्हणतात ना, मालवले होते असंच काहीतरी शब्द आहे. मी बरोबर बोलते का कमेंट करून सांगा की मालवले होते म्हणजे ते बंद झाले होते ते दिवे. पण माझ्या दिव्यांमध्ये तर तूप होतं, मग ते पेटलेले होते. मग मी ताटातून काढून काढून मस्त असे तुळशीच्या तिथे ठेवून दिले, तुम्हाला तर दाखवलं. आणि मग घरी आल्यानंतर परत आठ वेळेस हनुमान चालीसा वाचली. मग मला आठवलं की अरे आज गुरुवार होता, आपण वाचलेच नाही. मग परत तीन अध्याय वाचले स्वामी चरित्राचे, अकरा माळी जप केला, श्री सुक्तम म्हटले, बरेच मंत्र वगैरे बरंच बरंच. तर बरं वाटतं असं काही असलं की मला आवडतं आणि आपल्याला सगळ्यांनाच आवडतं. देवदेव केलं की मनाला एक असीम शांतता, छान वाटतं मस्त. तर ते सगळं केलं आरामशीर. पाऊस चालू आहे, कपडेच वाळत नाही. रात्रीच्या वेळेस घरामध्ये दोरी बांधा, कपडे वाळत टाका, असा काहीतरी प्रोग्राम चालू असतो. चला, कसं वाटलं आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुमच्यापैकी कोण हनुमानजींना कणकेचे दिवे लावतं का आणि काय प्रोसेस आहे बुवा ते, ती पण मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघते. चलो, bye bye, good night, take care, love you all.